विधायक आणि रचनात्मक कार्याच्या पुरस्कर्त्या नेत्या, महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार.
भावी आमदार अरुणादेवी पिसाळांचा, भावी आमदार अरुणादेवी पिसाळांचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघातील सर्व वडीलधाऱ्या लहान थोरांना, भगिनींना आणि माझ्या लाडक्या भावांना आज मी अप्पांची सून म्हणून महाविकास आघाडीतून पवार साहेबांच्या तुतारीचे उमेदवार म्हणून आपल्याला मनापासून नमस्कार करते. आज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त व्यासपीठावर असणारे आपल्या देशाचे नेते, ज्यांनी आपली महाराष्ट्राची अस्मिता दिल्लीच्या तख्त्यावर नेऊन ठेवली, ते आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय सुनीलजी माने, किरण माने, मोहन आबा भोसले, लक्ष्मीताई कराडकर, अल्पना यादव, रतनाबा शिंदे, दिलीप जगताप सर, विलास पिसाळ, प्रताप देशमुख, लक्ष्मण डेरे, आनंदराव शेळके पाटील, नंदकुमार बावळेकर, कुमार शिंदे, सरफराज बागवान, अनिल जगताप, जयदीप शिंदे, प्रसाद भाऊ, ॲडव्होकेट निलेश डेरे, चंद्रकांत शेलार, आदरणीय दादानी, सर्व उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, आता सर्वांची नावं घेऊ शकत नाही, दिलगिरी व्यक्त करते, वेळ कमी आहे. आज आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मला एक सांगायचंय, 20 वर्षापूर्वी स्वर्गीय मदनरावजी पिसाळ आप्पा माझे सासरे हे आमदार होते. 20 वर्ष त्यांनी तालुक्यावर नेतृत्व केलं, राज्याचे पणन मंत्री होते. तालुक्यावर नेतृत्व करत असताना आदरणीय पवार साहेब हाच पक्ष आणि हाच गट असं मानून त्यांच्याच विचारांचा वारसा संपूर्ण खंडाळा आणि वाई तालुक्यामध्ये त्यांनी त्यांच्या विचारांचं जाळं पसरवलं. आदरणीय साहेबांच्या विचारांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली 20 वर्ष त्यांनी तालुक्यावर नेतृत्व केलं. सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानला आणि काम करत असताना सर्वसामान्यांच्या अडचणी समजावून घेतल्या. नागेवाडी धरण असेल, धोम बलकवडी धरण आणि सूतगिरणीसारखा प्रकल्प त्यांनी उभा केला. आज मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की नागेवाडी धोम बलकवडीच्या माध्यमातून रामराजे निंबाळकर साहेब असतील आणि आप्पा यांच्या माध्यमातून खंडाळ्यामध्ये पाणी देण्याचं काम त्यांनी त्यावेळी केलं. हजारो हेक्टर शेती ओलिताखाली आली. शेतकऱ्यांसाठी झटणारे आपले नेते आदरणीय साहेब नेहमी शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना असतील, वेळोवेळी कर्जमाफी असेल, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या योजना असतील, बळीराजाचं जीवन कसं उंचावेल यासाठी प्रयत्नशील असतात. त्याच पद्धतीने आप्पांनी त्यांच्याच विचारांची धारा दोन्ही त्यावेळी वाई आणि खंडाळा हाच मतदारसंघ होता. आता आपल्या मतदारसंघामध्ये वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर हे 3 तालुके येतात. आपल्या सर्वांना मला एकच सांगायचं आहे की आज आपण त्या निवडणुकीला सामोरं जात असताना समोर मला उमेदवारांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आपण आपल्या घरातच सगळी पदं, सरपंच ते खासदारपर्यंत सगळी पदं आपल्या घरात. आज 3 तालुक्यामध्ये एकही व्यक्ती कॅपेबल नाही का, किंवा कार्यकर्त्यांवर तुमचा विश्वास नाही, हा प्रश्न मला पहिला विचारायचा आहे. आणि 20 वर्षामध्ये विकास केला विकास केला असं म्हणत असताना कुठला एखादा मोठा प्रकल्प आपल्याकडे आला? आपण पाहतो वाई तालुक्यामध्ये कवठे केंजळ योजना असेल ती पण पूर्णत्वात गेली नाही. रस्त्यांचे प्रश्न आहे, वाईमध्ये आपण फिरत असताना पाहतो पाण्याचे प्रश्न आहेत, कवठे केंजळ योजना पाण्याचे प्रश्न लोकांचे आहेत. आणि आपल्या तालुक्यामध्ये MIDC येणार होती, त्याचं स्थलांतर करून दुसरीकडे MIDC आपल्या तरुण युवकांना हाताला काम देण्याचं काम करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले का, हा प्रश्न मी त्यांना विचारते. आज ते म्हणतात की उमेदवार जर महाबळेश्वरला गेले तर 2-3 दिवस परत येणार नाहीत. पण कालच मी महाबळेश्वर आणि पाचगणी हा दौरा केला. त्या दुर्गम भागातून दौरा करत असताना मला खरं तर प्रश्न पडला की या लोकांचं जीवन त्यावेळेस खरंच ही दुर्लक्षित आहेत, म्हणजे त्यांच्या दैनंदिन गरजा सुद्धा अजून पूर्ण झालेल्या नाहीत. त्यासाठी अत्यंत काम करणं आपल्याला गरजेचं आहे. आपण आता गावभेट दौरा करत असताना खंडाळ्यामध्ये सुद्धा पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत. MIDCमध्ये लोकांचा असा प्रश्न आहे की तिथल्या भूमिपुत्रांना न्याय नाही. गावागावात लोक म्हणत होते की आपल्या इथं इंडस्ट्रियल एरिया झाल्या, MIDC झाली, पण तिथल्या इंडस्ट्रीमध्ये आपल्यातली भूमिपुत्र यांना कुठेही नोकरी नाही, हा एक प्रश्न आहे. आज भविष्यात आपण मुलांना, तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आज मी आपणचं 20 वर्षाचं तुम्ही काम पाहिलं, मला त्यांचा आदर्श, त्यांचा वारसा पुढं घेत असताना आदरणीय दादा असतील, विजयसिंह भैया असतील, आम्ही सर्व कुटुंब त्यांचा वारसा पुढं घेऊन निश्चितच एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू, एवढा शब्द मी तुम्हाला या सभेच्या निमित्ताने देते. आणि भविष्यामध्ये आम्ही सर्वच म्हणजे आपल्या वाई तालुक्यामध्ये सर्वांचं शिक्षण संस्थेसाठी आग्रह होता. आज आम्ही प्रचार दौऱ्यावर होतो त्यावेळी महिला भगिनी असतील, तरुण मुलं असतील, यांनी शिक्षण संस्थांची मागणी केली. महाबळेश्वरमध्ये खालून फिरत असताना तिथं शिक्षण संस्था आहेत, 10वी 12वीपर्यंत कॉलेजेस आहेत, पण पुढं कॉलेजला किसनवीर कॉलेजलाच यावं लागतं. त्या काळात किसनवीरांनी संस्था सुरू केल्या, आप्पांनी सुरू केल्या. मग 20 वर्षापूर्वी गेलेली आमदारकी आता आपल्याला परत मिळवायची आहे. हा तमाम जनतेला माझं एक सांगणं आहे, आपण सर्वांनी मला साथ द्या. एक महिला म्हणून मी कुठेही कमी पडणार नाही. आज मला साहेबांची साथ आहे, आदरणीय पवार साहेबांचा विचार माझ्याशी पाठीशी आहे, ते मला मार्गदर्शक आहेत. त्यांच्या सहकार्याने आपल्या ज्या तुमच्या मागण्या असतील तालुक्यांमधले जे एक विजन घेऊन आज आपण महालक्ष्मी योजना असेल, महाविकास आघाडीची पंचसूत्री सर्वांना आम्ही वाटलेली आहे. त्यामध्ये महिलांना महालक्ष्मी योजना 3000 रुपये, तरुण बेरोजगार असतील त्यांना 4000 रुपये, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आपण 3 लाख रुपये आणि माझ्या महिलांना, महिला भगिनींना 500 रुपये सिलेंडर गॅस असेल, कर्जमाफी, आरोग्य विमा, आरोग्यासाठी सुद्धा आपण तरतूद केलेली आहे. अशी महाआघाडीची पंचसूत्री आपण जाहीर केलेली आहे, ती सर्वांना आम्ही पोहोचवलेली आहे. प्रत्येक महिला भगिनींनी.